सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता मिळवण्यासाठी राजकारणी कोणत्या स्तरावर जातील हे सांगता येत नाही. आज भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी महाराष्ट्र दौऱ्यावरती होते. त्यांनी जळगाव जिल्ह्यातील महिलांसाठी लखपती योजना आखली, मात्र ही मोदींची सभा प्रचंड फेल झाली. त्यांना संवेदनशीलता, भावनिकता कोणत्याही स्वरूपाची भाजपला राहिली नाही असा सध्या सनसनीत टोला जळगावकर मारत आहेत. नेमकं काय घडलं? भाजपची सभा फेल का झाली? एकीकडे नरेंद्र मोदीजींनी या जळगाव जिल्ह्यामध्ये सध्या आपली प्रचंड सभा घेतली. भाजपचे नेते, भाजपचे कार्यकर्ते प्रत्यक्षपणे आनंद स्वरूपामध्ये अतिशय मोठ्या स्वरूपात ही सभा गाजली गाजली असे नाचत असतानाच सध्या जळगाव शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की 25 घरांमध्ये सध्या महिला, पुरुष, घरातील सर्वच जण रडत होते. याचं कारण म्हणजे नेपाळमध्ये झालेली दुर्घटना. विमानामधून शवगृह बाहेर येत होते, त्यातून जळगावातील 25 महिलांचे, पुरुषांचे शव बाहेर येत होते. मात्र भाजपा इकडे या ठिकाणी सभेच्या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करत होती. यातच सध्या याचा सर्वात मोठा फटका सध्या तेथील जनतेला बसला आहे. काही लोक रडत होते तर काही लोक आनंदात होते. मग मोदींची ही सभा प्रचंड फेल झाल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. भावनिकता कुठे राहिली की नाही राजकारण्यांना, असाच सध्या समज आहे. मोदींची ही सभा पुढे काही दिवसानंतर ठेवायला हवी होती अशी सध्या जळगावकर आशा व्यक्त करत आहेत. परंतु भाजपा इथे चुकली. ज्या दिवशी त्या महिलांची, पुरुषांची शवगृहे जळगावमध्ये आली त्याच दिवशी भाजपने आनंदोत्सव साजरा केला. मित्रांनो, आपणास काय वाटत आहे? नेमकं सत्ताकरण कुठं चाललं आहे, राजकारण कुठं चाललेलं आहे? एका ठिकाणी लखपती दिदी योजना मोठ्या स्वरूपात आनंदात साजरी केली जात आहे, तर दुसरीकडे मात्र एखाद्याच्या घरामध्ये दुःख सुरू असतानाच इकडे आनंद सुरू आहे. हे देशाच्या राजकारणाला न पटलेलं चित्र आहे. तो या विमान दुर्घटनेमध्ये मृत पावलेल्या महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील सर्व महिलांना, पुरुषांना आपल्या चॅनलतर्फे प्रथमतः भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांना, त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याची शक्ती ईश्वर देवो, हीच सध्या ईश्वरचरणी प्रार्थना. मित्रांनो, धन्यवाद.